नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. skin बरोबरच आपले केस देखील सुंदर असावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे aloe vera gel. Aloe vera gel साधारण एक चमचा घ्यायचे आहे आणि यामध्ये याप्रमाणे व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल मिळते या कॅप्सूलचे जेल टाकायचे आहे. ही संपूर्ण कॅप्सूल यामध्ये टाकून द्या. आणि हो, ही कॅप्सूल आपल्याला ayurvedic औषधाच्या दुकानात किंवा मेडिकलमध्ये देखील सहजतेने मिळून जाते. आणि हे याप्रमाणे छान मिक्स करून घ्या. अगदी एकजीव होऊन झाले की यातच आपण अगदी अर्धा चमचा भरून बदाम तेल टाकणार आहोत. आणि हो, आपल्याकडे जर बदाम तेल नसेल तर यासाठी आपण खोबरेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. याप्रमाणे ही क्रीम तयार करून घ्यायची आहे. पुन्हा हे छान मिक्स करून घ्या. ही जी क्रीम आहे ना ही एका छोट्याशा काचेच्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवा व दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून या क्रीमने छान मसाज करून घ्या. फक्त रात्री एक वेळेस लावल्याने देखील चेहरा अगदी मऊ मुलायम व स्वच्छ होण्यास यामुळे नक्कीच मदत होते. चेहरा अगदी तजेलदार दिसतो. चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम असतील, समस्या असतील तरी या देखील निघून जातात, जसे डाग असो, पिंपल्स असो, यावर देखील ही खूप गुणकारी आणि अत्यंत उपयुक्त आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.